अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अंगावर शहारे आणणारा भयान असा अनुभव पाहणार आहोत. हा अनुभव प्रतीकदादांच्या आजोबांचा, त्यांच्याच शब्दात ऐकणार आहोत. चला तर आजच्या या अनुभवाला सुरुवात करूयात. तर ते दादा म्हणतात, ही घटना माझ्या आजोबांसोबत घडली होती. बऱ्याच वर्षांपूर्वीचा हा प्रसंग आहे. माझे आजोबा हे स्वामी समर्थांचे कट्टर भक्त होते. सदा त्यांच्या मुखी जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप सुरू असायचा. ह्या जपामुळे त्यांच्या आजूबाजूचे वातावरणसुद्धा सकारात्मकतेने भरलेले असायचे. आजही हा अनुभव सांगताना आजोबांच्या अंगावर शहारे येतात. तो दिवस होता 17 मार्चचा. दुपारचे 12 वाजून 10 मिनिटं झाले होते. अचानक घराचं दार वाजलं. दार उघडून पाहिलं तर जवळचा किराणा दुकानावरचा एक मुलगा होता. तो मुलगा आजोबांना म्हणाला की तुमच्या भावाचा फोन आलेला आहे, चला लवकर. आजोबा घाई गडबडीत निघाले. दुकानावर पोहोचल्यावर त्यांनी चालू फोन उचलून कानाला लावला. समोरून आवाज आला, दादा, सुनंदाला बरं नाहीये, तू लवकर येऊन जा. सुनंदा ही माझ्या आजोबांच्या भावाची बायको. त्यांचा तो भाऊ 2 गाव सोडून राहायचा. आजोबा कोणतीही वेळ न दवडता लगेच गावाकडे जायला निघाले आणि 3च्या सुमारास ते भावाच्या घरी पोहोचले. तेथील सर्व कामे आटोपल्यावर जेवण उरकले आणि परत यायला निघाले. तोपर्यंत बरीच रात्र झाली होती. त्यांच्या भावाने त्यांना सांगितले की आता रात्रीच्या वेळेस का निघाला, उद्या पहाटे जा हवं तर. पण आजोबांनी घरी महत्त्वाचे काम आहे असे कारण सांगून ते रात्रीचे 10:30च्या सुमारास आपल्या घरी जायला निघाले. त्यांनी गावाची वेस सोडली आणि एका पायवाटेने पुढे चालत जाऊ लागले. मुखात स्वामीनामाचा जप सुरूच होता. गावाच्या वेशीबाहेर सदाचे शेत होते आणि शेतीपासून सुमारास 4 किलोमीटर जवळपास सदाचे घर होते. एव्हाना निघून काही तास उलटले होते. रात्रीचा 1 किंवा 1:30 वाजून गेला असेल. त्या शेतातून जाताना त्यांना कोल्हेकुई ऐकायला आली. अंगावर काटा येईल असा आवाज होता तो. माळरान खूप मोठं होतं. गर्द झुडुपातून रातकिड्यांची किरकिर ऐकायला येत होती. त्यांनी अर्धे माळरान पारही केले नाही. तितक्यात एका बाईच्या आवाजातील किंकाळी जोरात कानावर ऐकायला पडली. इतकी कर्णकिरकश किंकाळी त्या संपूर्ण माळरानात घुमली आणि त्यांना क्षणासाठी असे वाटले की आत्मा शरीर सोडून बाहेर येईल.
जसा त्या किंकाळीचा आवाज आला आणि थांबला, तसेच त्या आवाजाबरोबर सर्व काही शांत झालं. दूर होणारे कोल्हेकुई, रातकिड्यांची किरकिर, सगळे काही शांत झालं होतं. त्या माळरानावर भयान शांतता पसरली होती. आजोबा घाबरून जागच्या जागीच स्तब्ध झाले. त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. तितक्यात त्यांचे लक्ष समोर गेले आणि होता नव्हता तोही त्राण आता संपला, कारण समोरच्या अंधारातून एक स्त्रीसारखी भासणारी आकृती त्यांच्याकडे पळत येताना दिसली. तिचा पळायचा वेग अतिसामान्य होता. मोकळे केस, हिरवी साडी जी जागोजाग फाटली होती, हातात चुडा भरला होता, डोक्यावर कुंकू आणि सभोवताली एक वेगळंच प्रकाशाचं वलय होतं. लांबून तरी ती एक सवाशीण वाटत होती. ती अतिशय वेगात त्यांच्या दिशेने आली आणि काहीही कळायच्या आत ती अंगातून आरपार निघून गेली. हा सगळा प्रकार अवघ्या काही क्षणात घडला की त्यांना काही समजायलाही वेळ मिळाला नव्हता. आजोबांनी झपाझप पावलं टाकायला सुरुवात केली आणि त्या भागातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागले. पण कधी रडायचा तर कधी ओरडायचा आवाज यायचा. ते माळरान जणू संपतच नव्हते. तितक्यात ती त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. आजोबा तिला गयावया करू लागले, रडू लागले आणि सांगू लागले की सोड मला. त्या बाईने नकारार्थी मान हलवली. आजोबा डोळे मिटून स्वामींचे नाम घेऊ लागले. जसे त्यांनी डोळे उघडले, त्यांना दूरवर एका औदुंबराच्या झाडाखाली एक दिवा दिसला. तो दिवा पाहताच त्यांनी पुन्हा जोरात स्वामींच्या नामाचा जप करायला सुरुवात केली. तसेच ती बाई जोरजोरात ओरडू लागली. तसेच आजोबांना तारक मंत्र म्हणायलाही सुरुवात केली. त्या माळरानावर जोरात वारा सुटला. त्या औदुंबराच्या पारावर एक तेजोमय आकृती प्रकट होऊ लागली. परिसरात एक कणखर, जड पण कानाला आणि मनाला शांती देणारा एक आवाज उतरला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्या झाडाखाली एक स्पष्ट अशी आकृती दिसत होती. ती आकृती होती आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची. साक्षात परब्रह्म जगतपिता आले होते. संपूर्ण औदुंबर आणि शिवार प्रकाशमय झाले होते. एक आदेश आला, सोड त्याला, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आवाजात हुकूम होता, पण त्यांच्या कानात कोणीतरी अमृत टाकण्यासारखा तो आवाज तो निशंक आणि निर्भय करत होता. आजोबांनी त्या जगतपितासमोर हात जोडले आणि बोलले, स्वामी मला वाचवा. तेवढ्यात प्रकाश इतका प्रखर होत गेला की त्या बाईच्या आत्म्याला तो सहन झाला नाही आणि ती त्यात विरून गेली. एक दिलासादायक आवाज त्या वातावरणात घुमू लागला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता झाडाखाली कोणीही नव्हतं, फक्त दिवा शांतपणे तेवत होता. आजोबा त्या झाडाजवळ गेले आणि त्यांनी हात जोडले, स्वामींचे मनापासून आभार मानले व पारावर जाऊन बसले. अचानक त्यांना कानाजवळ एक आवाज आला, बाळा, थकला असशील ना, ये, डोके ठेव मांडीवर आणि काही वेळ आराम कर. अचानक त्यांचं डोकं कोणीतरी हळूवार पारावर ठेवलं आणि त्यांना शांत झोप लागली. त्यांना स्वप्नात असं दिसलं की साक्षात ते जगतपिता स्वामी समर्थ महाराजांच्या मांडीवर डोके ठेवून झोपले आहेत आणि स्वामींचा हात त्यांच्या डोक्यावरून फिरत आहे. आणि त्यांना जाग आली तेव्हा सकाळ झाली होती व ते स्थानावर झोपले होते. बाजूला पाहिलं तर स्वामींचा एक सुंदर फोटो तेथे होता. आजोबांनी तो फोटो हातात घेतला, फोटोला नमस्कार केला आणि गावाकडे चांगल्या आठवणी घेऊन आणि वाईट प्रसंग मागे सोडून पुढचा प्रवास त्यांनी सुरू केला. तर स्वामी भक्तांनो, असा होता दादांच्या आजोबांचा अनुभव, जो ऐकला तरी अंगावर शहारे येतात. खरोखर खूप धन्य आहेत ते आजोबा, ज्यांना साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिलं होतं. त्यांच्या मांडीवर ते डोकं ठेवून झोपले होते. बघा, जेव्हा आपण स्वामींचे नाव घेतो तेव्हा स्वामींचं एक सुरक्षा कवच आपल्या भोवती नेहमी असतं. म्हणूनच म्हणतात ना, ज्यांच्या मुखी स्वामींचे नाव तिथे भयाचे काय काम. त्या दादांचे आजोबा सदा स्वामींचे नामस्मरण करत असत, त्यामुळे स्वामींचं सुरक्षा कवच त्यांच्यासोबत होतं. जेव्हा त्यांनी स्वामींचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली त्यावेळेस त्या वाईट शक्तीचं पण त्यांच्यासमोर काहीच चाललं नाही. एवढी शक्ती आपल्या स्वामी नामात आणि तारक मंत्रात आहे. म्हणूनच स्वामींचं नामस्मरण करत राहा, कारण स्वामींच्या नामस्मरणात खूप ताकद आहे. जरी तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमली नाही तरी काम करताना, प्रवास करतानाही तुम्ही नामस्मरणाची सेवा नक्कीच करू शकता. आणि स्वामींच्या नामस्मरणाला तुम्हाला कोणतेही बंधन नाही, ते तुम्ही कुठेही, कधीही आणि कोणत्याही वेळेला करू शकता. स्वामींच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे, जरी संकट तुमच्या दोन पावलांवर असेल तरी पण तुमच्या मुखात स्वामींचं नामस्मरण असेल तर ते संकट तुम्हाला स्पर्शसुद्धा करू शकणार नाही. इतकी ताकद आहे या नामस्मरणामध्ये. म्हणूनच स्वामींचं नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा. तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमलं नाही पण तुम्ही नामस्मरण केलं तर स्वामी तुमचं प्रत्येक संकटातून नक्कीच रक्षण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आजचा हा स्वामी अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन अनुभवामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.